aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ पाचव्या महिन्यात आईने बाळाशी कसा गर्भसंवाद साधावा त्याचा आहे. गर्भसंवादाला सुरुवात करण्याआधी एका शांत जागी बसून घ्या. डोळे हळूवार बंद करा. आपले दोन्ही हात आपल्या पोटावर ठेवा आणि गर्भसंवादाला सुरुवात करा. माझ्या गोड बाळा, आज तू माझ्या गर्भातल्या प्रवासाच्या पाचव्या महिन्यात आहेस. आता तू अधिक स्पष्ट जाणवू लागला. कधी कधी तू माझ्या पोटात अलगद हलतोस आणि माझ्या चेहऱ्यावर आपोआपच हसू फुलतं. तुझ्या या छोट्याशा हालचाली म्हणजे जणू तू मला म्हणतोयस, आई मी आनंदात आहे आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. बाळा, तुझ्या या गोड हालचाली माझ्या आयुष्याचा सर्वात सुंदर अनुभव आहे. पाचव्या महिन्यात तुझी इंद्रिय अधिक संवेदनशील होत आहेत. आता तू आवाज ऐकतो आहेस, म्हणून मी तुला रोज चांगल्या गोष्टी ऐकवते. गीतेचे श्लोक, रामायणातील कथा आणि गोड भजन. जेव्हा मी ते गाते तेव्हा मला वाटतं तूही माझ्या आवाजाबरोबर गुणगुणतो आहेस, आणि जेव्हा मी हसते तेव्हा तुलाही आनंद मिळतो. म्हणून मी नेहमी प्रयत्न करते की माझ्या मनात फक्त प्रेम, आनंद आणि शांती राहावी. बाळा, तू आता माझ्या प्रत्येक भावनेला ओळखतोयस. जर मी रागावले, दुःखी झाले किंवा काळजीत पडले तर तुझ्यापर्यंतही ते पोहोचतंय. म्हणूनच मी रोज स्वतःला वचन देते, माझ्या बाळासाठी मी नेहमी शांत, संयमी आणि प्रेमळ राहील. तू माझं प्रतिबिंब आहेस, माझ्या मनाचं प्रतिबिंब आहेस, माझ्या विचारांचं प्रतिबिंब आहेस. आज मी तुला शिकवते, प्रेम, दया आणि कृतज्ञता हे तीन मूल्ये तुझ्या आयुष्यात सर्वात मोठं धन ठरतील. जेव्हा तू मोठा होशील तेव्हा तुला भरपूर ज्ञान, सामर्थ्य आणि यश मिळेल. पण या गुणांमुळेच लोक तुझ्यावर खरोखर प्रेम करतील. म्हणूनच माझ्या बाळा, आता आई तुला चांगले संस्कार देत आहे. बाळा, आज मी तुला निसर्गाबद्दल सांगते. आकाशातील तारे, सकाळचे सूर्यप्रकाश, झाडांची हिरवीगार पाने, हे सगळं खूप सुंदर आहे. जेव्हा तू जन्माला येशील तेव्हा हा निसर्ग तुझं स्वागत करेल. तुला हिरवळीत खेळायला, फुलांच्या सुगंधात श्वास घ्यायचा आहे, पक्ष्यांच्या किलबिलाटात बालपणाचा आनंद घ्यायचा आहे. तेव्हा आई तुला घेऊन निसर्गात फिरायला जाईल.
बाळा, तुझ्या विकासासाठी मी खूप काळजी घेते. तुला पौष्टिक आहार मिळावा म्हणून मी रोज फळे, दूध, ताजं बनवलेलं अन्न खाते. मी प्रत्येक वेळी खाताना हे म्हणते की हे अन्न माझ्या बाळाला आरोग्य आणि ताकद देत आहे. माझ्या रक्तातील प्रत्येक थेंब आता तुझं शरीर घडवतो आहे. म्हणून मी जे काही करते ते सगळं तुझ्यासाठी करते. झोपण्याआधी मी रोज तुला सांगते, माझ्या बाळा, तू निरोगी आहेस, आनंदी आहेस, तू बुद्धिमान आहेस. देव तुझं आयुष्य मंगलमय करो आणि आईचं प्रेम नेहमी तुझ्यासोबत असेल. माझ्या बाळा, तू अजून माझ्या गर्भातच आहेस, पण माझ्या हृदयाचा कायम भाग राहशील. तुझ्यासाठी माझं आयुष्य म्हणजेच प्रार्थना आणि प्रेम आहे. बाळा, मी शेवटी तुला एवढंच सांगते, तू माझा आनंद आहेस, माझं स्वप्न आहेस, माझा आत्मविश्वास आहेस. देव करो तुझं आयुष्य प्रेम, शांती, आरोग्य आणि यशाने परिपूर्ण असो. ही आई नेहमीच तुझ्या सोबत असेल.
हळूवार डोळे उघडा.
आणि आपण केलेल्या गर्भसंवादाचा आनंद घ्या. अशाच संपूर्ण 9 महिन्यांच्या गर्भसंवादासाठी
aaroh_Garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.